ऋण व्यक्त करते. आजचा हा दिवस आमच्या सगळ्यांसाठीच अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण सतरा ऑगस्टला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय वितरणाचा पहिला वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित केला आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये एक कोटी सात लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण तीन हजार इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज एकतीस ऑगस्ट रोजी एक ऑगस्टपासून चोवीस ऑगस्टपर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास बावन्न लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण तीन हजार इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं एक कोटी सात लक्ष साठ लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे. आज मोठ्या संख्येने इथं माझ्या माता भगिनी उपस्थित राहिल्या. खरं तर आम्ही नियोजन साधारणपणे चाळीस हजार इतक्या माता भगिनी उपस्थित राहतील असा आमचा आणि स्थानिक प्रशासनाचा अंदाज होता, पण जी योजना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्यासाठी आणलेली आहे त्याचा आनंद आणि उत्साह इतका आहे की आज या पटांगणासहित आणखीन तीन सभागृह आम्हाला ऐन वेळेला त्या ठिकाणी घ्यावे लागले आणि तिथं सुद्धा माता भगिनी आज उपस्थित राहिलेल्या आहेत. साधारणपणे साठ हजार पेक्षा अधिक माझ्या माता भगिनी आज या तीन लाडक्या भावांचे आभार आणि त्यांच्यासमोर आनंद व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखीन एक कोटीचं उद्दिष्ट हे आपण त्या निमित्ताने ठेवलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातले अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे की आपल्याला अडीच कोटी महिलांना सक्षम करायचं आहे, तो अडीच कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्या मार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे, याचा एक विशेष आनंद त्या निमित्ताने आहे. अनेकींचे आम्ही मतं जाणून घेतली, बऱ्याच जणींनी आमच्याकडे आनंद व्यक्त केला. आज सकाळी साहेब नागपूर विभागातील आपण पावणे सहा लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला आणि त्यांच्या सगळ्याच जणींकडून आपल्या सगळ्यांचे, आपल्या तिघांचे प्रामुख्याने आभार मानले जात आहेत. आणि खऱ्या अर्थानं विभाग म्हणून ही महत्वाकांक्षी योजना आम्हाला आज राबवायला मिळाली याचा निश्चितच आम्हाला आनंद आणि अभिमान आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिक चांगल्या ही योजना आणखी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम विभागामार्फत करण्यात येईल. आज महिला व बालविकास विभागांतर्गत या व्यतिरिक्त पिंक रिक्षाची योजना साहेब आपण घोषित केलेली आहे आणि राज्यातील सतरा महानगरपालिकांमध्ये दहा हजार पिंक रिक्षा या आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून दहा हजार महिलांना रोजगारी मिळणार आहे आणि त्या रिक्षांमधून प्रवास करत असणाऱ्या माझ्या माता भगिनींना सुद्धा सुरक्षित वाटणार आहे. नागपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये चौदाशे पिंक रिक्षा या आपण उपलब्ध करून देणार आहोत, त्याच्यातून माझ्या माता भगिनींना रोजगारी मिळेल आणि त्या पिंक रिक्षामधून प्रवास करणाऱ्या माता भगिनींना सुरक्षतेचं वातावरण निश्चितपणाने अधिकरित्या जाणवणार आहे. त्यामुळे या सर्व योजना करत असताना लेक लाडकी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याचं आपल्या आपलं अभियान असेल, हे सगळे अभियान मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बालविकास विभाग अधिक काटेकोरपणाने त्याचं पालन करेल. अनेक जण यावर टीका करत आहेत, पण जे टीका करणारे आहेत ते सुद्धा आपल्या नावाने नाही तर स्वतःच्या नावाने बॅनर लावून तिथं फॉर्म भरतायत. काहींनी साहेब हाही प्रयत्न केला की चुकीचे अर्ज भरून कसा या माता भगिनींचा लाभ अडवता येईल हा सुद्धा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पण आम्ही विभाग म्हणून हा निर्णय घेतलेला आहे की जे काही पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे कोणीही या योजनेअंतर्गत लाभापासून वंचित राहणार नाही हा प्रयत्न विभाग म्हणून करत आहोत. त्याचबरोबर माझ्या अंगणवाडी सेविका, माझ्या मदतनीस यांनी जी मेहनत या योजनेमध्ये घेतलेली आहे ती उल्लेखनीय आहे आणि म्हणूनच नवरात्राच्या पार्श्वभूमीवर जे इन्सेंटिव्ह आपण या योजनेअंतर्गत देत आहोत ते सुद्धा देण्याचं प्रयोजन हे आम्ही नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर करत आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचं काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि माझी तुम्हा सगळ्याच जणींना विनंती आहे की या योजनेचा लाभ आपण जसा जुलै महिन्यापासून घेतात तसंच हा जो सन्मान निधी दिला जात आहे या निधीमार्फत आपल्याला अधिकाधिक स्वतःला सक्षम करून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच या योजनेअंतर्गत आम्ही जॉईंट अकाउंटचा नियम न ठेवता तुमचं स्वतंत्र खातं असावं हा नियम ठेवला. कारण ज्या वेळेला तुमच्या स्वतंत्र खात्यावर डीबीटी येतो येतो आणि त्याचा मेसेज ज्या वेळेला तुमच्या मोबाईलवर त्या ठिकाणी पाहायला मिळतो त्यावेळेला तो आनंद हा आपण कुठल्याही दुसऱ्या आनंदासोबत याची तुलना करू शकत नसतो. म्हणूनच हा आनंद देणाऱ्या आपल्या तिन्ही लाडक्या भावांना आपल्या सर्वांच्याच वतीने आपण पुन्हा एकदा शुभेच्छा त्यानिमित्ताने देऊया. त्यामुळे माझी सर्व माता भगिनींना विनंती राहील की राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तीन आपल्या ज्येष्ठ लाडक्या भावांसाठी एकदा जोरात आपण टाळ्या वाजवून त्यांच्या मनापासूनचे ऋण या ठिकाणी व्यक्त करूयात. या विभागामार्फत आम्हाला ही योजना राबवता येत आहे याचे पुन्हा एकदा मी मनापासून आपल्या या तीन मोठ्या बंधूंचे आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.